हो, ती गाडी, ती गाडी, ती गाडी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज पुन्हा एका आमदाराच्या गाडीवर हल्ला. जितेंद्र आव्हाड यांची गाडी स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनी फोडली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांचा हल्ला. छत्रपती संभाजीराजे यांचं रक्त हिरवं आहे अशा पद्धतीचे वक्तव्य काही दिवसांपूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी केले होते, असा आरोप करत जितेंद्र आव्हाड तुम्ही पळपुटे आहात, घाबरून का पळालात? एवढीच हिंमत असेल तर यायचं ना समोर, कॅमेरासमोर कोणी छाती बडवतो, हिंमत असेल तर समोर या. छत्रपतींवर केलेली टीका स्वराज्याचा मावळा सहन करणार नाही. स्वराज्य पक्ष पूर्णपणे ताकदीने हल्ला करणाऱ्या आमच्या पक्षाच्या बांधवांच्या पाठीशी उभा आहे, अशी प्रतिक्रिया हल्ल्यानंतर स्वराज्य पक्षाचे प्रवक्ते सरचिटणीस धनंजय गायकवाड यांनी दिली आहे. त्यामुळे आपण पाहतोय दोनच दिवसांपूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवरती हल्ला झाला आणि आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या आमदाराच्या गाडीवरती हल्ला झाला. नक्कीच अशा पद्धतीचे हल्ले होत असताना याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय? कारण सत्ताधारी आमदार किंवा विरोधक आमदार देखील बेताल वक्तव्य कुठंतरी करताना पाहायला मिळत आहेत आणि याचेच पडसाद आता जनता द्यायला लागले की काय असं आता नेमकं वाटायला लागलं आहे. कारण
युवराज छत्रपती संभाजी राजे यांचं रक्त तपासावं लागेल, ते छत्रपती घराण्यातले आहे. हे अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य खालच्या पत्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याविषयी केलेलं. जितेंद्र आव्हाड, तू मर्द असतास तर पळालास नसतास, तू पळालास ही सगळ्यात मोठी आज महाराष्ट्राला कळलं, तू पळपूट आहेस आणि स्वराज्य संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे.